अल्पवयीन मुकबधीर मुलीवर बलात्कार, आरोपीस वीस वर्षाची सक्त कारावासाची शिक्षा. मिरज प्रतिनिधी. गावातील अज्ञान आणि मुकबधीर अल्पवयीन मुलीच्या शारीरिक कमतरतेचा गैरफायदा घेऊन तिच्यावर बलात्कार केल्याप्रकरणी येथील विशेष जिल्हा व सत्र न्यायाधीश जे ए मोहंती यांनी महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. न्यायालयाने आरोपी सिद्धाप्पा लक्ष्मण माळी, वयवर्ष चौसष्ट, राहणार वसपेठ, तालुका जत, जिल्हा सांगली याला वीस वर्षाच्या सक्त कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. या कामी सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट व्ही के मुरचिटे यांनी बाजू मांडली. खटल्याची पार्श्वभूमी अशी, जुलै दोन हजार एकवीसमध्ये सिद्धाप्पा माळी हा शेळ्या चरण्यासाठी गेला होता. त्यावेळी सिद्धाप्पा याने गावातील मुकबधीर मुलीच्या घरी कोणी नसलेले बघून पीडितेच्या घरात घुसून अज्ञात पीडितेवर तिच्या शारीरिक कमतरतेचा गैरफायदा घेऊन बलात्कार केला. त्यावेळी घराबाहेर असलेल्या चपला बघून मुलीची आई घटनास्थळी आली असता आरोपी सिद्धाप्पा कृत्य करताना आढळून आला. आईने लगेच आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पळून गेला. पीडित मुलीने संपूर्ण हकीकत आपल्या आईला सांगितली. त्यानंतर आईने जत पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन फिर्याद नोंदवली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून तपास केला.